नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुम्ही तुमच्या घरावर अशा प्रकारचे सोलर प्ला सोलर हे आहे, सोलर प्लेट आहे, हे कशी बसवू शकता, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून टाका एक, ठीक आहे. थंब आहे तो ते दाबून टाका आणि कोपऱ्याचं एक सबस्क्राईबचं बटन आहे ते ऑन करा आणि ते घंटी ऑन करा. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, हा चॅ थोडं चॅनलबद्दल सांगतो सुरुवातीला. मित्रांनो बघा, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती चॅनलवर सांगितली जाते. मग ते शेतकऱ्यांसाठी असो, बेरोजगारीसाठी असो, ते वृद्ध लोकांसाठी असो, ते मुलींसाठी असो, ते महिलांसाठी असो, प्रत्येकांसाठी सरकारी योजना आपल्या चॅनलवरती सांगितलं जाते मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही निश्चितच त्याचा लाभ घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि चॅनल एक वेळ ओपन करून बघा किती सबस्क्रायबर झालेले आहे, किती लोकांना सबस्क्राईब केलेलं आहे आणि किती डिमांड आहे आपल्या टॉपिकला आणि आपल्या चॅनलला. मित्रांनो, एक वेळा तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघा, त्याच्यात खूप कमी वेळात जास्त माहिती दिलेली आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओज पण बघा असो. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे बघा, सरकारी योजनांचं चॅनल आहे हे, याला गमतीत घेऊ नका, हलक्यात घेऊ नका, कारण सरकारी योजनेची परिपूर्ण माहिती सांगितली जाते. डॉक्युमेंटपासून तर फॉर्म कुठं भरायचा ही संपूर्ण माहिती सांगितली जाते. त्याचबरोबर किती पैसे भेटतील हे सुद्धा सांगितले जाते, पळवाटासुद्धा सांगितले जातात, ठीक आहे. असो, परंतु त्या पळवाटा वाईट चांगल्या मा उद्देशाने केल्या जातात, त्याचा मागचा काहीच वाईट उद्देश नाही आहे, ठीक आहे. युक्तिवादसुद्धा सांगितले जातात. तर चला मित्रांनो, आपण बघूया आता या व्हिडिओच्या व्हिडिओ पूर्ण बघूया. हे बघा, ज्या तुम्ही बघू शकता फोटोमध्ये घरावर कशा प्रकारे या ठिकाणी सोलर प्लेट लावलेली आहे. तर हे तुम्हाला चार पाच याचे प्रकार आहेत, ठीक आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू शकतो, या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्य घर योजना. एका कागदावरती लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा, प्रधानमंत्री सूर्य घर योजना. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला जर हे घ्यायची असेल सोलर प्लेट तर किती घ्यायची आहे? जर तुम्हाला हे जर अशी मीडियम टाईपची घ्यायची, खूप छोट्या छोटी घ्यायची असेल, छोट्या साईजची, तर वीस ते तीस हजारपर्यंत या ठिकाणी त्याचं अनुदान भेटते. त्याच्यापेक्षा जर मोठ्या आकाराची घ्यायची असेल, मोठ्या साईजची, तर साठ ते सत्तर या ठिकाणी साठ ते सत्तरपर्यंत या ठिकाणी तुम्हाला म्हणजे पन्नास चाळीस ते पन्नासपर्यंत या ठिकाणी पन्नास हजारापर्यंत या ठिकाणी अनुदान भेटते. परंतु जर तुम्हाला खूप मोठ्या प्र मोठ्या आकाराची आणि खूप मोठी सोलर प्लांट घ्यायची असेल तर अठ्याहत्तर हजार रुपये अनुदान या ठिकाणी सरकार देते. तर मी तर तुम्हाला हेच सजेस्ट करेल, अठ्याहत्तर हजार रुपयेवाली जी सर्वात मोठी सोलर प्लांट आहे हे तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरताना निवडा, जेणेकरून अठ्याहत्तर हजार रुपये सरकार तुमच्या खात्यात टाकेल आणि तुम्ही अशा प्रकारे सोलर प्लांट तुमच्या घरी राहू शकता, ज्याप्रमाणे या कौलारू घरावरती लावलेले आहे या प्रकारे, म्हणजे पावसापासून पण संरक्षण होते आपल्या घरांचं आयुष्य पण वाढते. त्याचबरोबर तीनशे युनिट या ठिकाणी जे वीज असते आपल्याला हे मोफत भेटते. ठीक आहे, तीनशे युनिट वीज मोफत मिळते आणि लाईनचं बिलसुद्धा वाचते आपल्या या ठिकाणी. परंतु ही जी योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना, ही योजना खूप लोक या ठिकाणी कोणीच कोणाला सांगत नाही. परंतु मी एक भारत सेना असून सर्व लोकांना सरकारी योजनांची माहिती या ठिकाणी देतो, एक मदत म्हणून देतो. तुम्हाला फक्त काय फक्त एक लाईक करायचा आहे आणि ते घंटी ऑन करून सबस्क्राईब करायचं आहे. याच्यावर काय करायचं आहे, अशा एक योजना नाही, अशा अनेक योजना आहेत माझ्याजवळ मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी. आता अटी व शर्ती सांगतो, नंतर डॉक्युमेंट सांगतो, नंतर फॉर्म कुठं भरायचा सांगतो. अटी व शर्ती बघा, पहिली अट की तो महाराष्ट्राचा नागरिक पाहिजे, दुसरा राज्याचा चालणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्या आधी या योजनेचा लाभ घेतला नाही पाहिजे. पहिल्यांदा याच्या आधी जर तुम्ही घेतली असेल सोलर प्लांट, तुम्ही परत या ठिकाणी घेऊ नाही शकत मित्रांनो. ठीक आहे. परंतु समाजामध्ये काही असे मूर्ख लोकं आहेत, ते तलाठ्याला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला पैसे देऊन किंवा लाच देऊन या ठिकाणी पैसे देऊन किंवा लाच देऊन ते लोक मूर्ख लोक पर या ठिकाणी ते जो या ठिकाणी असं दाखवतात की मी लाभ घेतलाच नाही आहे आणि परत या ठिकाणी डबल एक वेळा या ठिकाणी अशा योजनेचा लाभ घेतात. असो, तर हा अपवाद आहे, या ठिकाणी अपवाद आहे. तर पहिली अट महाराष्ट्राचा नागरिक असावा, दुसरी अट या ठिकाणी पहिले या ठिकाणी योजनेचा लाभ घेतला नसावा. परंतु हे बघा, तुम्हाला सांगितलं कसे लोक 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 किती डेंजर असतात. तर चला समोरचा पॉईंट बघूया. समोरचा पॉईंट असा आहे की मित्रांनो, तुमच्याजवळ स्वतःचं घर पाहिजे मित्रांनो. दुसऱ्याच्या घरावर किंवा भाड्याच्या खोलीवर तुम्ही या ठिकाणी राहू नाही शकत. ठीक आहे, स्वतःची जागा पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, नाही तर माणसांनी भाड्याच्या खोलीत राहतो, मी लावतो, मी शेजाऱ्याच्या घरावर लावतो, तसं नाही चालणार. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ही अटी व शर्ती झाल्या. आता मी तुम्हाला सांगणार डॉक्युमेंट. तर हे बघा, तुमचं आधार कार्ड लागेल आणि आधार कार्ड असं लागेल तुमच्या बँकेशी लिंक लागेल, तुमच्याला फोन नंबरसुद्धा बँकेशी लिंक लागेल आधार कार्डाचा. ठीक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड झालं, टेन्शन एवढं टेन्शन नका घेऊ, आधार कार्ड आहे ना, बस झालं. आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचं पॅन कार्ड लागेल. पॅन कार्ड झाल्याच्यानंतर तुमचं रेशन कार्ड जे आहे, जे बी रेशन कार्ड असेल, पांढरं, केशरी, पिवळं, ते रेशन कार्ड लागेल, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल. त्यानंतर काही नाही, घराचे डॉक्युमेंट आणि बस हे डॉक्युमेंट लागतील. नंतर बँक खाता, I F S C code, bank खाता, बँक हे बाकी सांगायची गरज नाही, ते लागेल. हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जायचं ग्राहक सेवा केंद्रावरती. ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी ग्राहक सेवा के अधिकाऱ्याला सांगायचं आहे की म्हणजे सायबर कॅफेवर जायचं साध्या भाषेत. तिथे गेल्यावर सांगायचं आहे की आम्हाला या ठिकाणी प्रधानमंत्री सूर्यघर ही जी योजना आलेली आहे, या योजनेअंतर्गत आम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर निश्चितच तुम्ही त्या ठिकाणी जा, ग्राहक सेवा केंद्रावर त्या ठिकाणी सांगा की आम्हाला या यो प्रधानमंत्री सूर्यघर योजना आहे, या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेची आम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरून टाका. फॉर्म भरल्यानंतर प्रक्रिया झाल्यानंतर सरकार तुमच्या खात्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार रुपये टाकीन. मस्तपैकी अशी सोलर प्लॅन्ट आणा, मस्तपैकी घरावर लावून टाका. ज्या प्रकारे फोटो पण दिसत आहे अशाच प्रकारे मस्तपैकी तुमच्या घरावर सुद्धा सोलर प्लॅन्ट या ठिकाणी बसवला जाईल. काहीच काळजी करू नका, सरकार खूप छान योजना तुमच्यासाठी राबवते. परंतु कशा सांगत नसतात कोणी मित्रांनो, जळक्या वृत्तीचे लोक असतात. हे जळक्या वृत्तीचे लोक जे असतात हे अशा योजना आपल्यापर्यंत सांगत नाही कोणी.
किंवा आता काय, माझं तर यूट्यूब चॅनल आहे, मी माझा चॅनलचा विषय सरकारी योजना म्हणून मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. पुनश्च एक वेळा मी डॉक्युमेंट सांगून देतो. आधार कार्ड, पॅन कार्ड, घराचा या ठिकाणी घराचे डॉक्युमेंट आवश्यक. त्यानंतर महाराष्ट्राचा तुम्ही नागरिक असले पाहिजे, याच्या आधी योजनेचा लाभ नाही घेतला पाहिजे. त्यानंतर एक रेशन कार्ड लागेल तुमचं, पांढरं असो कुठल्याही कलरचं असो, रेशन कार्ड लागेल. आणि बस साधे सिंपल या ठिकाणी हे डॉक्युमेंट होते, ठीक आहे. बाकी याला सरकारी नोकरी असलीच पाहिजे, नस असो नसो काही याची अटी शर्ती नाही आहे, कोणी पण याचा फॉर्म भरू शकते. पण ग्रामीण भागामध्ये खूप लोक, ग्रामीण भागात लोक याचा लाभ घ्या, खूप फायदा आहे याचा मित्रांनो. शहरी भागातले पण घेऊ शकतात, पण तो घर स्वतःचं पाहिजे, मात्र एक गोष्ट लक्षात ठेवता, ठीक आहे. चला तर अशा प्रकारची माहिती होती. माहिती कशी वाटली निश्चितच कमेंटमध्ये तुम्ही ज्या प्रतिक्रिया मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून टाका. आणि इतर योजनासाठी आपल्या चॅनलला तुम्ही ओपन करून इतर व्हिडिओ बघू शकता, किंवा मी व्हिडिओ टाकतोच मित्रांनो, ते सुद्धा बघा, शॉर्ट्स बघा. चला तर मित्रांनो, त्याचबरोबर तुमचे व्हॉट्सअपवर काही मित्र असेल, व्हॉट्सअपवर ग्रुप असेल तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा, मित्रांना शेअर करा, गरजू मित्रांना शेअर करा, गोरगरीब मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा झाला पाहिजे. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन नियमासह, एका नवीन अनुदानासह. त्याचबरोबर रात्री मित्रांनो, रात्री दहाच्या समोर सुद्धा मी लाईव्ह येत असतो या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी, किंवा एक नवीन मी रोज रात्री फालतू नसतो येत, रात्री दहाच्या समोर एक सरकारी योजना घेऊनच येत असतो, तुम्हाला माहिती असतो. चला तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसोबत. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मित्रांनो मित्रांनो आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. मित्रांनो हे बघा, सरकारी योजनेचा तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन प्रकारे फॉर्म भरू शकता. ऑनलाईन जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन संबंधित कुठलीही योजना असो त्या योजनेचं नाव सांगायचं, तो फॉर्म भरून घ्यायचा, ठीक आहे. आता आपल्या चॅनलचा फायदा काय होते, तुम्ही आता तुमचा प्रश्न असेल की मग आम्हाला एवढं जर माहीत आहे पण तुमचे व्हिडिओ बघायचं आम्हाला काम, भारत सेनाचे व्हिडिओ बघायचं काहीच काम नाही, डायरेक्टच जायचं. तर बघा, भारत सेनाचे व्हिडिओ पाहिल्यानं तुमचा फायदा असा आहे, योजना कोणत्या कोणत्या आहेत हे जे नवीन नवीन अपडेट असते तुम्हाला माहिती नाही. आता उदाहरणार्थ जर सरकारनं सायकल वाटप योजना काढली, डॉक्युमेंट काढली, गुलाबी रिक्षा योजना काढली, तुम्हाला माहिती नव्हतं, तुम्हाला कोणी सांगितलं पण नाही, पण भारत सेना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला त्या गोष्टी माहिती होतात मित्रांनो, ठीक आहे. आणि एवढंच नाही, डॉक्युमेंट काय पाहिजे, अटी शर्ती काय हे पण माहिती होते ना. तिथं जा, टाईमपास करा, वापिस या ग्राहक सेवा केंद्रावर, तो म्हणते हे चालत नाही, ते चालत नाही, ते बसत नाही. त्यापेक्षा भारत सेना यूट्यूब चॅनलवरून पूर्ण माहिती घेऊनच ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन फॉर्म भरा, ठीक आहे. चला तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही या ग्राहक सेवा केंद्राचा आणि हा जो आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फॉर्म भरून टाका, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय जवान, जय किसान.